हिवाळ्यामध्ये केस खूप जास्त प्रमाणात कोरडे, निर्जीव आणि अगदी डल दिसायला लागतात. त्यामुळे या डल केसांना स्मूथ कसं करायचं आणि तो जो कोरडेपणा आहे तो कसा घालवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिले तुम्ही डबल कंडिशनिंग करू शकता. डबल कंडिशनिंग ही तुम्हाला सारखी सारखी नाही करायची, आठवड्यातून एकदाच करायची, पण याचा खूप चांगला फायदा तुमच्या केसांना होतो. डबल कंडिशनिंगवरती मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते ते कसं करायचं. सो आपण युजली काय करतो, केस धुतल्यावरती आपण कंडिशनर वापरतो, राईट? शॅम्पू आणि मग पुढची स्टेप असते कंडिशनर. पण डबल कंडिशनिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शॅम्पू करण्याच्या आधी आणि शॅम्पू करण्याच्या नंतर असं 2 वेळेला कंडिशनर लावायचं आहे. एक्सप्लेन करते थोडंसं. समजा तुम्ही केस धुण्यासाठी गेलात, तुम्हाला सर्वात पहिली स्टेप काय करायची आहे, केसांना ओलं करायचं आहे आणि तुमच्या टिप्सना तुम्हाला हेअर लेंथवरती कंडिशनर लावून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण कंडिशनर लावतो तसंच. त्यानंतर 3 ते 4 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला केस धुवून टाकायचे आहे. आता यानंतर सेकंड स्टेपमध्ये तुम्हाला शॅम्पूने तुमचे केस स्वच्छ करायचे आहेत आणि केस धुवून टाकायचे आहेत आणि तिसऱ्यांदा पुन्हा तुम्हाला शॅम्पू केल्यावर सुद्धा कंडिशनर वापरायचा आहे. 3 ते 4 मिनटं ते कंडिशनर केसांमध्ये तसं ठेवायचं आहे, जसं आपण युजली ठेवतो तसंच, आणि मग तुम्हाला केस धुवून टाकायचे आहेत. म्हणजे आपण शॅम्पू करण्याच्या आधी आणि शॅम्पू करण्याच्या नंतर असं 2 वेळेला कंडिशनर वापरले, ज्याला आपण डबल कंडिशनिंग असं म्हणतो. याचा फायदा काय होतो की केस जे रुक्ष असतात, जे केस फ्रिझी असतात, फुगतात, जे अजिबात मॅनेज होत नाहीत, ते मॅनेजेबल होतात आणि केसांमधला कोरडेपणा आहे तो सुद्धा निघून जातो आणि केस अगदी स्मूथ होऊन जातात. त्यामुळे हिवाळ्यात जर तुम्ही रेग्युलर बेसिसवरती डबल कंडिशनिंग केलं तर तुमच्या केसांना खूप चांगला त्याचा फायदा होईल. दुसरा मुद्दा म्हणजे हीट टूल्सपासून लांब राहा. हीट टूल्स म्हणजे काय, straightening machine, curler, blow dryer या सगळ्या गोष्टींपासून जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहा, कारण की हिवाळ्यात ऑलरेडी केस कोरडे झालेले असतात, त्यात आपण जर ह्या हीट टूल्सचा वापर केला तर केस अजूनच कोरडे होतात. त्यामुळे हीट टूल्सचा वापर कमी करा आणि वापरायचा जरी असेल तर केसांची चांगली काळजी घेऊन, केसांना छान सीरम लावून, हीट प्रोटेक्टंट स्प्रेचा वापर करून मगच तुम्ही हे जे टूल्स आहेत ते वापरा. तिसरा मुद्दा म्हणजे सीरमचा वापर करा. सीरम जर तुम्ही नियमितपणे वापरलं ना तर तुमचे केस छान मॅनेजेबल होतात. त्यामुळे कंडिशनर तर तुम्हाला वापरायचंच आहे, त्याचसोबत केस तुम्ही जेव्हा पुसता तेव्हा केस तुमचे थोडेसे असतात ना की थोडेसे सुकलेले असतात आणि थोडासा ओलसरपणा केसांमध्ये असतो, म्हणजे 60% केस सुकलेले असतात आणि 40% थोडासा तो ओलसरपणा केसांमध्ये असतो. अशा वेळेस केसांना छान सीरम लावा, तुमचे केस मस्त मॅनेजेबल होतील आणि स्मूथ दिसायला लागतील आणि तो जो कोरडेपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. ऑल्सो रोजच्या रोजसुद्धा तुमचे जर केस माझ्यासारखे असतील, म्हणजे थोडेसे रुक्ष असतील किंवा जास्त प्रमाणात फुगत असतील, तर रोजच्या रोजसुद्धा तुम्ही थोडंसं एक 3-4 टिपके सीरम्सचे घेऊन केसांना लावू शकता, याने सुद्धा तुमचे केस मॅनेजेबल दिसायला लागतील. चौथा मुद्दा म्हणजे तुमचे केस खूप जास्त कोरडे असतील तर केसांना छान तेलाची चंपी करा. केस धुण्याच्या 1 तास आधी मस्त केसांना तेल लावा. तुमचे जर केस खूप फुगीर असतील, दाट असतील आणि थोडेसे रफ असतील तर तुम्ही एरंडेल तेलाचा वापरसुद्धा करू शकता. एरंडेल तेल कशा पद्धतीने वापरायचं याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी lokmat sakhiवरती केलेला आहे. त्यामुळे एरंडेल तेल lokmat sakhi असं तुम्ही फेसबुक किंवा यूट्यूबवरती सर्च केलं तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्याच पद्धतीने एरंडेल तेल वापरा, कारण एरंडेल तेल वापरण्याची एक विशिष्ट पद्धत असते आणि त्या पद्धतीने तुम्ही जर एरंडेल तेल वापरलं तरच त्याचा फायदा तुम्हाला होतो. त्यामुळे ती जी मेथड आहे ती बघून घ्या आणि मगच एरंडेल तेल वापरा. थंडीमध्ये ते तेल असतं जाडसर, त्यामुळे तुमचे ड्राय केस मस्त मॉइश्चराइज्ड होतात आणि खूप चांगला फायदा तुमच्या केसांना होतो. जर तुमचे केस पातळ असतील आणि माझ्यासारखे दाट नसतील तर तुम्ही नॉर्मल बदामाचं तेल किंवा मग तर ऑलिव्ह ऑइल किंवा खोबरेल तेल केसांना वापरू शकता, राईट. त्यामुळे तेलाची चंबी करून मगच तुम्ही केस धुवा, चांगला फायदा तुमच्या केसांना होईल. त्याचसोबत तुम्ही हेअर मास्कचा वापरसुद्धा करू शकता. केळ्याचा हेअर मास्क येतो, तो खूप चांगल्या पद्धतीने केसांवरती काम करतो, तो हेअर मास्क तुम्ही वापरू शकता. lokmat sakhiवरती मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेलाच आहे. सोबतच इंटरनेटवरती तुम्ही बनाना हेअर मास्क टाकलं, यूट्यूबवरती जरी टाकलं तरी बऱ्याचशा रेसिपीज तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे ती रेसिपी तुम्ही केसांवरती नक्की ट्राय करू शकता. त्याचसोबत दही तुम्ही केसांवरती वापरू शकता हेअर मास्क म्हणून, त्याचासुद्धा खूप चांगला फायदा होतो आणि केसांना चांगल्या पद्धतीने कंडिशनिंग प्रोव्हाइड होते. त्यामुळे बेसिकली तुम्हाला अशा वस्तू वापरायच्या आहेत ज्याने तुमचे केस छान मॉइश्चराईज होतील, कंडिशन होतील आणि तुमच्या केसांचा जो रफनेस आहे तो निघून जाईल आणि केस छान स्मूथ होतील. अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये केसांची काळजी नेमकी कशी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.